आम्ही आमंत्रणाची वाट बघत बसलो नाही. भारतीय जनता पक्षाचा हा कार्यक्रम आहे. 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टच्या परेडचा हा कार्यक्रम नाही. हा पक्षाचा कार्यक्रम आहे. त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा झेंडा त्यांना फडकवू द्या. अशा कार्यक्रमाने प्रभू राम यांना त्रास होईल आणि ते पुन्हा वनवासात जातील असे कृत्य करू नका. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात शिवसेना आहे. महाराष्ट्रात शिवसेना मोठा पक्ष आहे आणि काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. म्हणून त्यांच्या मोठ्या नेत्यांसह उद्धव ठाकरे चर्चा करत आहेत. आम्ही 23 जागांची मागणी करत आहोत. चर्चा सुरू आहे. जे बोलत आहेत ते कोण आहेत, त्यांचा काय अधिकार? काँग्रेसचा हायकमांड दिल्लीत आहे. आम्ही दिल्लीत बोलू. 23 जागा आम्ही लढलो होतो, 18 जागा आम्ही जिंकलो होतो. उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि वेणुगोपाल यांच्यात उत्तम संवाद आहे. त्यांना अपात्र ठरावंच लागेल. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. शिवसेना वगैरे ही सर्व नौटंकी आहे. त्यांची स्क्रिप्ट ही दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाने लिहून दिली आहे. कमळावरचे भोंगे म्हणून त्यांना भोबो करावं लागेल. अजित पवार गट किंवा एकनाथ शिंदे गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या पायाखाली बसण्याशिवाय पर्याय नाही. त्यांचं अस्तित्व संपुष्टात येईल. यांच्यात महाविकास आघाडीचा संबंध काय? आम्ही धारावी प्रकल्पाच्या ज्या अटी शर्ती आहेत त्याला आमचा विरोध आहे. कोण कोणाला भेटतं यावर महाविकास आघाडीचं भविष्य नाही. शरद पवार आणि अदानी यांचे खूप जुने संबंध आहेत.
हम देखिए, बात ऐसी है, कौन क्या करता है, किसी बोलता है किसी पार्टी में, उसका ऊपर ध्यान देने की जरूरत नहीं. ये महाराष्ट्र है, महाराष्ट्र में शिवसेना है. शिवसेना मतलब महाराष्ट्र में सबसे बड़ी पार्टी है. कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है. हम उनके राष्ट्रीय नेताओं से हमारी बातचीत चल रही है, चाहे राहुल जी है, सोनिया जी है, खरगे साहब है, वेणुगोपाल जी है, वेणुगोपाल जी है. और ये जो बड़े नेता है, जो डिसीजन मेकर है, उनके साथ उद्धव ठाकरे जी का हमारा डायलॉग बहुत ही अच्छी तरह से चल रहा है. तो हम कितने लड़ेंगे, आप कितने लड़ेंगे, ये बात दिल्ली में होगी. यहाँ कोई गांव के गली के जो लोग हैं वो अगर बोलेंगे राष्ट्रीय स्तर की बात तो कौन सुनेगा.
हमने कहा है कि हम हमेशा महाराष्ट्र में 23 सीटें लड़के आए हैं, 23 जगह पर लोकसभा में, एक दादरा नगर हवेली, वो हम हमारी सीटें कायम रखें, इतना ही कहा ना। और जब हम पहली बार बैठे थे या दूसरी बार बैठे तो हमने ये तय किया था कि जीते हुए जो सीटें हैं, जो सीट हम जीत एनसीपी हो चाहे हम हैं, उसके ऊपर बाद में बात करें, उसके ऊपर बाद में बात करें। तो उसमें कांग्रेस आती ही नहीं ना, कांग्रेस ने सीट ही जीती नहीं है महाराष्ट्र में, तो कांग्रेस से शुरुआत करनी है जीरो से महाराष्ट्र। तो फिर भी कांग्रेस एक हमारे लिए महाविकास आघाड़ी में एक बहुत महत्वपूर्ण हमारा साथी है और हम कांग्रेस, एनसीपी और शिवसेना सब मिलकर काम करेंगे और हमें कोई तकलीफ नहीं है ना, ना हमको तकलीफ है, ना कांग्रेस के जो दिल्ली के हाई कमांड है उनको तकलीफ है। तो बाकी क्या यहाँ वहाँ कोई बोलता है तो कोई ध्यान देने की जरूरत नहीं।
सर, त्या संदर्भातच
सर, क्या 23 से कम सीटें अगर मिलती है तो क्या?
हो गया, आज बात बात किया, तुम्ही सांगा.
सर, मराठीमध्ये.
त्या संदर्भातच 23 जागा लढवणार आपण ठामपणे आधीपासून सांगत आहात. संजय निरुपम पण त्यांचं असं म्हणणं कोणी ना कोणी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे.
कोण आहेत ते? कोण आहेत ते? कोण आहेत ते? मला आधी उत्तर द्या तुम्ही. ते जे बोलताय ते कोण आहेत? त्यांना अधिकार आहे? त्यांच्याकडे काय पॉवर ऑफ अटर्नी आहे? नाना पटोले असलेल्या राज्याचे, आम्ही मुळात राज्यातच बोलत नाही आहोत ना. आमची जी चर्चा सुरू आहे काँग्रेसबरोबर, बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मुंबईत असतात शरद पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे मुंबईत असतात. आमच्या दोघात संवाद आहे. आता काँग्रेसचं हायकमांड दिल्लीत आहे, आम्ही दिल्लीत बोलू. मला माझ्या माहितीप्रमाणे आज नाना पटोले आज दिल्लीत गेले. काल आमची अनेक नेत्यांशी चर्चा झाली, दिल्लीतल्या, महाराष्ट्रातल्या जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याशी आमची चर्चा झाली आणि आमची भूमिका स्पष्ट आहे. आणि ही काय आजच बोलतो असं नाही ना, की आज बोलतोय का, की आम्ही 23 जागांवर लढलो होतो, आम्ही 18 जागा जिंकल्या होत्या. संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे 19, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या संभाजीनगरची जागा फार थोड्या फरकाने आम्ही हरलो, म्हणजे 19, बरोबर. शिरूरची जागा आम्ही लढलो, तिथे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत. जिंकलेल्या जागांवर बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, हे धोरण ठरलं आहे. जिंकलेल्या, आता काँग्रेसने जागाच जिंकलेल्या नव्हत्या महाराष्ट्रात.
पण जिथे काँग्रेसची ताकद आहे, जिथे काँग्रेस जिंकू शकते, जिथे काँग्रेसची आम्हाला मदत होऊ शकते, तिथे काँग्रेस राहणारच. आणि याच्यावरती दिल्लीचं हायकमांड काँग्रेस आणि आमचं एकमत झालेलं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जर कोणी काय इतर मुंबईतलं कोणी बोलत असेल तर काय त्याकडे आम्ही फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे आणि माननीय शरद पवार साहेब यांच्यामध्ये उत्तम संवाद आहे. शरद पवार, माननीय उद्धव ठाकरे आणि दिल्लीत खरगे साहेब, राहुलजी आणि वेणुगोपालजी यांच्यामध्ये अत्यंत चांगला संवाद आहे. बघू ना, आम्ही पाहू की काय करायचं ते
पण शिवसेनेच्या ज्या 23 जागा आहेत त्यामध्येच वंचितला देखील जागा मिळणार असं बोललं.
पाहू ना. वंचित बरोबर सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आहे. माझं असं म्हणणं आहे किंवा माझ्या पक्षाचं असं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे, माननीय शरद पवारांचं असं म्हणणं आहे की वंचित आघाडीचा जो फोर्स आहे तो आपल्याबरोबर घ्यायला हवा. त्याच्याविषयी कोणाच्या मनात शंका असण्याचं कारण नाही. काँग्रेसने सुद्धा त्याला सहमती दिली आहे दिल्लीतल्या. आणि मी वारंवार सांगतो की प्रकाश आंबेडकरजी यांचं नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांची भूमिका या देशातून हुकुमशाही कायमची नष्ट करावी या पद्धतीची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका ते मांडतात, आम्ही सगळे डॉक्टर आंबेडकरांची भूमिका मांडतो, त्याच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. या क्षणी तरी आम्ही एकत्र सगळे चर्चाच करतो आहोत.
सर, बीजेपी को हराना आप लोग का सर।
उद्धव ठाकरे गटातून मला शिवसेना उद्धव ठाकरे गटातून शिवसेना उद्धव ठाकरे गटातून म्हणजे शिवसेनेला राम मंदिराचं निमंत्रण आलं किंवा शरद पवार यांना देखील आलेलं असं सांगितलेलं आहे.
थांबा जरा पूर्ण हा
कोण कोण जाणार आहे, आपल्याकी जाणार आहात की नाही जाणार?
बघा, आम्ही इथे आमंत्रणाची वाट बघत बसलेलो नाही आहोत. भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, ती काय 15 ऑगस्टची परेड नाही आहे किंवा 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा नाही आहे. खरं म्हणजे तो अशा प्रकारचा कार्यक्रम व्हायला हवा होता अयोध्येला, पण हा भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे अनेक लोक तिथे जाणार नाही. हा पक्षीय कार्यक्रम, हा राष्ट्रीय कार्यक्रम असता तर आम्ही त्यात लक्ष घातलं. पक्षीय कार्यक्रम आहे, त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम होऊ द्या, त्यांच्या पक्षाचा त्यांना झेंडा फडकवू द्या, गर्भगृहात जाऊन फोटो काढू द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. प्रभू श्रीराम सगळ्यांचे आहेत. अशा प्रकारचं राजकारण करून प्रभू श्रीरामाला त्रास होईल, त्यांच्या आत्म्याला त्रास होईल आणि परत ते वनवासात जातील, असं कृत्य करू नका, असं माझ्या त्यांना हात जोडून विनंती आहे.
तुम्हाला निमंत्रण आलंय का?
सुप्रिया सुले का बयान आया कि दो चीजों के बीच में मैंने चुनाव किया, एक स्ट्रगल और दूसरा पावर. एक तरफ मेरे पिताजी हैं, दूसरी तरफ अमित शाह हैं, होम मिनिस्टर. इस तरह का बयान आया सुप्रिया सुले का. सर, क्या कहना चाहते हैं कि आप लोगों भी इस तरह से संघर्ष कर रहे हैं?
तो क्या पूरा देश संघर्ष कर रहा है, पूरा देश संघर्ष कर रहा है ना। जैसे सुप्रिया जी ने कहा, ये बात सही है। पश्चिम बंगाल में आप देखिए, आप तेलंगाना में देखिए, आप कर्नाटक में देखिए, आप महाराष्ट्र में देखिए, हम सब लोग जो स्ट्रगल कर रहे हैं ना, पावर, मनी पावर, सत्ता, एजेंसी, लेकिन हम ये स्ट्रगल करते रहेंगे और 2024 में हम परिवर्तन करके दिखाएंगे।
सर,
ममता बनर्जी ने कहा है पूरे देश में इंडिया गठबंधन लड़ाई लड़ेगी, लेकिन बंगाल में हम टीएमसी नेतृत्व करेंगे. क्या उसी तरह महाराष्ट्र में शिवसेना नेतृत्व करेगी इस लड़ाई का? एक
बात ऐसी है, आपका प्रश्न मुझे समझ में आया है।
अमित शाह है होम मिनिस्टर, इस तरह का बयान आया सुप्रिया सुले का. सर, क्या कहना चाहते हैं कि आप लोगों भी इस तरह से संघर्ष कर रहे हैं?
तो क्या पूरा देश संघर्ष कर रहा है, पूरा देश संघर्ष कर रहा है ना। जैसे सुप्रिया जी ने कहा, ये बात सही है। पश्चिम बंगाल में आप देखिए, आप तेलंगाना में देखिए, आप कर्नाटक में देखिए, आप महाराष्ट्र में देखिए, हम सब लोग जो स्ट्रगल कर रहे हैं ना, पावर, मनी पावर, सत्ता, एजेंसी, लेकिन हम ये स्ट्रगल करते रहेंगे और 2024 में हम परिवर्तन करके दिखाएंगे।
ममता बनर्जी ने कहा है पूरे देश में इंडिया गठबंधन लड़ाई लड़ेगी, लेकिन बंगाल में हम टीएमसी नेतृत्व करेंगे. क्या उसी तरह महाराष्ट्र में शिवसेना नेतृत्व करेगी इस लड़ाई का? एक
बात ऐसी है, आपका प्रश्न मुझे समझ में आया है। ममता बनर्जी पश्चिम बंगाल में सबसे बड़ी पार्टी है, सत्ता पे है और सबसे बड़ा नेतृत्व पश्चिम बंगाल में ममता जी का है। तो वहाँ का जो अलायंस होगा इंडिया का, वो ममता जी के साथ बैठकर उनके साथ उनकी भूमिका समझकर करना पड़ेगा। महाराष्ट्र में शिवसेना बड़ी पार्टी है। देखिए, ये लोग बोलते हैं पार्टी टूट गई, आप कौन तय करेगा हमारी पार्टी टूट गई? मैंने कल कहा, आपकी पार्टी नहीं टूटी थी ना राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़ में, फिर भी कांग्रेस हार गई ना। पार्टी टूटने का या एक साथ रहने का कोई मतलब नहीं। पार्टी जमीन पर होती है, पार्टी जमीन पर होती है, पार्टी कार्यकर्ता जमीन पर होते हैं, वो हमारे साथ है और रहेंगे। तो ये कोई अगर हमें देता है ज्ञान आपकी पार्टी टूटी है, तो ये गलत है। आपकी पार्टी बिना टूटे हुए भी हार गई। ये अगर मैं जवाब दूं उनको तो क्या करूंगा? हमारी पार्टी टूटी थी, फिर भी हमने अंधेरी की एक बाई इलेक्शन जीत लिया ना जोर से।
हमारे पार्टी की मदद से हम पुणे की कस्बा की सीट आप जीत गए ना। तो ये महाविकास आघाड़ी का गठबंधन एक मजबूत जोड़ है, हमको एक साथ रहना है और हम एक साथ रहेंगे।
सर, कर्नाटक के मुख्यमंत्री ने कहा है कि राहुल जी
सर, अयोध्या विमानतळाचं नाव बदलत
सर,
प्रधानमंत्री बने,
आहे आणि त्याचं लोकार्पण होत
राहुल गांधी का बयान आया
राहुल गांधी प्रधानमंत्री बने, इस तरह का इच्छा जो है कर्नाटक के मुख्यमंत्री सिद्धरामैया ने व्यक्त की है, आप क्या सोचते हैं?
देखिए, कर्नाटक के मुख्यमंत्री ने अगर वो इच्छा व्यक्त की है तो उसमें गलत क्या है? राहुल गांधी लोकप्रिय नेता है। राहुल गांधी पूरे देश में जिस तरह से भारत जोड़ो यात्रा, भारत न्याय यात्रा के माध्यम से पूरे देश को जोड़ रहे, लोगों के मन में राज कर रहे। राहुल गांधी एक चेहरा है, राहुल गांधी का स्ट्रगल और संघर्ष जारी है और लोगों को संघर्ष करने वाला नेता बहुत ही प्रिय लगता है। राहुल गांधी झूठ नहीं बोलते, राहुल गांधी प्रामाणिक है, राहुल गांधी देशभक्त है। तो प्रधानमंत्री होने के लिए और कौन से गुण चाहिए? यही तो गुण चाहिए। तो अगर कर्नाटक के मुख्यमंत्री ने बात कही है तो मुझे लगता है उसमें गलत क्या है। लेकिन इंडिया आघाड़ी में हम सबको एक साथ काम करना है और गठबंधन का चेहरा कौन है ये सब हम मिलकर तय करेंगे।
सर, राहुल गांधी का बयान आया, राहुल गांधी का बयान आया कि दो पॉलिटिकल पार्टियों में पॉलिटिकल लड़ाई दिखाई जा रही है देश में, लेकिन दो पॉलिटिकल पार्टियों की विचारधारा की लड़ाई है,
सर, शरद पवार आणि अदानी.
वो तो है ना, उसमें गलत क्या है?
विचारधारा की लड़ाई है, अलग अलग विचार हैं दोनों पार्टियों के, इस तरह से राहुल गांधी का।
एक बोगस नकली हिंदुत्ववाद और नकली देशभक्ति है, ये एक विचारधारा है।
राजाओं के खिलाफ लढाई असं म्हणाले.
और दूसरी है कि देश का बचाने के लिए, तानाशाही के खिलाफ लड़ने के लिए एक विचारधारा काम कर रहे हैं, हम सब हैं। हम बोगस और नकली नहीं है, हम झूठे नहीं हैं, हम झूठ नहीं बोलते।
सर, जर 16 आमदार अपात्र झाले तर त्या सगळ्या 16 आमदारांना एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपमध्ये विलीन करण्याची तयारी किंवा रणनीती ही भाजपने आखली अशी माहिती मिळते.
सर.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे। त्यांना कमलाबाईच्या पदराखाली जावंच, विचारधारा काम कर रहे हम सब हैं। हम बोगस और नकली नहीं है, हम झूठे नहीं हैं, हम झूठ नहीं बोलते।
सर, जर 16 आमदार अपात्र झाले तर त्या सगळ्या 16 आमदारांना एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपमध्ये विलीन करण्याची तयारी किंवा रणनीती ही भाजपने आखली अशी माहिती मिळते.
सर.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे। त्यांना कमलाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही। हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ती नौटंकी आहे। त्या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे। पण हा सिनेमा आता पडेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय, आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल आणि कमळावरचे भुंगे म्हणून त्यांना भुंगू करत राहावं लागेल कमळाभोवती. स्वाभिमान वगैरे सगळं त्यांचे शब्द, अभिमान, स्वाभिमान, हिंदुत्व हे झूट आहे. अजित पवारांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदेंचा गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय, चरणाशी बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे ही जर ही बातमी तुमच्याकडून देत असेल तर त्या बातमीत तथ्य आहे, कारण शेवटी घटनेनुसार, घटनेतील 10व्या शेड्यूलनुसार त्यांना स्वतःला विलीन करून घ्यावं लागेल, त्यांचं अस्तित्व संपेल.
सर, धारावीतल्या आपल्या इंडिया अलायंस में जो है हर एक पार्टी के लोग अपने अपने नेता, जैसे नीतीश
पुन्हा एकदा शरद पवारांनी अदानीची भेट घेतली.
आणि धारावीच्या मुद्द्यावर चर्चा झाली असं म्हणतात.
कुमार पार्टी के लोग जो है उनको अपना पीएम फेस बता रहे हैं, उसी के साथ साथ जो है
ये गलत है, ऐसा कुछ हुआ नहीं है. कोई उत्साही कार्यकर्ता होते हैं, कर लेते हैं. नीतीश कुमार जी ने खुद कहा है, मुझे इस प्रकार की कोई आकांक्षा नहीं है. ममता जी ने खुद कहा है, मुझे कोई इस प्रकार की महत्वाकांक्षा नहीं है. हाँ, राहुल गांधी जी ने खुद कहा है, खड़गे साहब ने कहा है, उद्धव ठाकरे साहब ने कहा है. तो ये कौन ये सब हवा, ये बीजेपी का IT sale है, ये सब करता है.
सर,
गौतम अदानी यांनी शरद पवार यांची भेट घेतली.
मोर्चा काढला होता, जो धारावीचा पुनर्विकासाचा प्रकल्प आहे त्याच्या संदर्भात मोर्चा काढला होता. अदानींना खूप मोठा विरोध दाखवला होता, पण काल पुन्हा एकदा शरद पवार आणि अदानी यांची भेट झालेली आहे आणि एक तास त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये चर्चा झाली.
त्यामुळे मतदारमध्ये संभ्रम निर्माण.
तर कसं बघता, शरद पवार एका बाजूला तुमच्या बरोबर देखील आहे, दुसऱ्या बाजूला अदानी बरोबर.
यात काय संबंध काय? याच्यामध्ये महाविकास आघाडीचा संबंध काय? अडाणी हा काय कळीचा मुद्दा नाहीये. आम्ही धारावीच्या प्रकल्पातल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याला विरोध आहे आमचा. कोण कोणाला भेटतंय याच्यावरती महाविकास आघाडीचे भविष्य नाहीये. माननीय शरद पवार आणि गौतम अडाणी यांचे फार जुने संबंध आहेत. ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, ते सामाजिक असू शकतात, राजकीय असू शकतात, औद्योगिक असू शकतात, विकासाच्या दृष्टीने असू शकतात. त्याच्यात तुम्हाला एवढं चिंता करण्याचं कारण काय? ते काय आज प्रथमच भेटत नाहीत ना, अनेक वर्ष भेटतायत. पण आमचा धारावीला जो विरोध आहे त्यांना देणारा, तो ज्या पद्धतीनं सरकारनं अध्यादेश काढलाय त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबईची लूट आम्हाला दिसते. त्याच्यामुळे हे आमचं कर्तव्य आहे, मुंबई वाचवणं, महाराष्ट्र वाचवणं. आणि शरद पवार साहेबांना सुद्धा ज्या अटी शर्ती निर्माण केल्या त्या सुद्धा मान्य होणार नाहीत. ते सुद्धा सच्चे महाराष्ट्र भक्त आहेत. चला, thank you.
Sir, Rahul Gandhi.
Sir, नेत्यांची आज गंभीर बैठक.
न्याय यात्रा को आप किस तरीके से देखते हो? उनकी जो उन्होंने जो
बहुत ही पॉजिटिव तरीके से देखता हूँ. लगभग 6000 किलोमीटर से भी ज़्यादा वो पैदल चलेंगे या थोड़े बहुत बस का उनका ये है, क्योंकि कुछ जगह पे रास्ते नहीं है नॉर्थ ईस्ट में, हाँ, पहाड़ है, नदियाँ है. भारत जोड़ो यात्रा उनकी सक्सेसफुल रही.